मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर असा एक हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल होतोय, तो पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येईल. व्हिडिओमध्ये तर मांजर आणि मांजराची पिल्ले दिसत आहेत. मग नक्की काय आहे तो व्हिडिओ, तो पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक व्यक्ती रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या बाजूला त्याला मांजर आणि तिची दोन पिल्ले पडलेल्या अवस्थेत दिसतात. तो व्यक्ती जवळ जाऊन पाहतो तर मांजराची पिल्ले मांजराला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. मांजरीला नक्की काय झालंय हे त्या बिचारा पिल्लांना माहीत नसतं. जेव्हा तो व्यक्ती या मांजरीला तपासून पाहतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की या मांजरीला उपचाराची गरज आहे. तो ताबडतोब दोन्ही पिल्लांसहित मांजरीला घेऊन दवाखान्यात जातो. डॉक्टर या मांजरीवर उपचार चालू करतात. अशातच ती बिचारी पिल्ले भुकेने व्याकुल झालेली असतात. काही क्षणातच डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश येतं. ती बऱ्यापैकी हालचाल करू लागते. यानंतर तो व्यक्ती तिघांनाही घरी आणून त्यांची काळजी घेतो. एका आईला जीवदान देऊन खरोखरच त्या व्यक्तीने खूप मोठं पुण्याचं काम केलंय. देव त्याची झोळी कायम आनंदाने भरत राहील. आज या व्यक्तीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.